नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोनपेठ येथे जगद्गुरु पंचाचार्य अड्डपालखी महासभा व दर्शन सोहळा आयोजन. सोनपेठ येथे जगद्गुरु पंचाचार्य अड्डपालखी महासभा व दर्शन सोहळा एकशे एक श्री गुरु शिवाचार्य महाराजांची मंडप पूजा, प्रथम बैठक अध्यक्ष श्री गुरु नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज सोनपेठकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या प्रसंगी श्री गुरु अमृतेश्वर शिवाचार्य महाराज जिंतूरकर, श्री गुरु विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर, श्री गुरु सिद्धलिंग शिवाचार्य महाराज देवणीकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक काशीनाथ धुमाळ यांनी केले. माणिक धुमाळ, प्राध्यापक शिवलिंग नागापुरे, सुभाष नित्रुडकर, डॉक्टर सिद्धेश्वर हालगे, सिद्धलिंग धुमाळ आदींसह अनेक शिष्यमंडळींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी अतिविशेष कीर्तनकार शिवसंप्रदाय असो अथवा वारकरी संप्रदाय आमंत्रित करणे, तसेच पहिल्या दिवशी जगद्गुरु पंचाचार्य अड्डपालखी व महासभा, दुसऱ्या दिवशी पंचाचार्य व शिवाचार्य महाराज मंडप पूजा व दर्शन महासोहळा या दोन दिवस सर्व राजकीय मंडळी आमंत्रित करणे यांना स्थानिक आमदार राजेश विटेकर यांनी जबाबदारी स्वीकारली. श्री नंदिकेश्वर मठसंस्थान सोनपेठ यांची एकशे चाळीस गावात शिष्यमंडळी आहेत. या कार्यक्रमासाठी सढळ हाताने मदत करणाऱ्यांनी समोर आले पाहिजे असे आवाहन करण्यात आले. रयत संवादसाठी मंजूर मुल्ला, सोनपेठ, परभणी.